सिनिक्रॉन ऑफिस फेज 3 भयंकर पाणी साचलेलं आहे, बघू शकता आपण. हा मेन एंट्रन्स गेट आहे, त्या ठिकाणीच कारच्या अक्षर. ऑफिसला येताना देखील खूप ट्रॅफिक आणि पावसाचं पाणी साचलेलं होतं. तर कृपया आज जे कोणी ऑफिसला येत असतील त्यांनी खबरदारी घ्यायची आहे. शक्य असेल तर वर्क फ्रॉम होमच करा आज. नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता आज पुणे शहरामध्ये 25 तारीख 25 जुलैला ढगफुटी सदृश्य पाऊस झालेला आहे. हे बघू शकता किती पाणी साचलेलं आहे या ठिकाणी. या ठिकाणी आमच्या गाड्या आहेत. ही संरक्षण भिंत असल्यामुळे जरा चांगलं आहे. भयंकर पाऊस चालू आहे अजून. आज घरातून शक्यतो निघू नका. आज सर्व शाळांना आज सुट्टी देण्यात आली आहे पुण्याच्या. आवश्यक काम असेल तरच घरातनं बाहेर पडा. स्वतःची काळजी घ्या मित्रांनो. बघू शकता किती मुसळधार पाणी चालू आहे. मला देखील ऑफिसला जायचं आहे आज, परंतु हा जो पाऊस आहे एवढा, तर हा बघितल्यावर असं वाटतंय की आता वर्क फ्रॉम होमच करावा आजच्या दिवस, काय ऑफिसला जाऊ नये. हे अक्षरशः तलावाचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे या ठिकाणी. खाली तिकडं बघू शकता तुम्ही पाणी कसं वाहतं आहे या ठिकाणी, अगदी मुसळधारपणे पाणी वाहत आहे. हवामान खात्याने आज देखील रेड अलर्ट दिलेला आहे, कृपया काळजी घ्या. आता तर आणखी पाऊस वाढलेला आहे, जोरात झालाय परत. बापरे, भयंकर एकदम. आम्ही पुण्यात आल्यापासून हा पहिलाच पाऊस आम्ही एवढा जबरदस्त बघत आहोत. पुण्यातील पहिला पाऊस म्हणू शकतो आपण जो की एवढा कोसळतो आहे. आजच्या दिवस कुठेच फिरण्याचा प्लॅन करू नका, कुठेच अशा आजच्या दिवस कुठेही पर्यटन स्थळाला व्हिजिट करू नका. धबधबे, नाले, मोहाला जरा आवर घाला आज. भयंकर पाऊस आहे. या आमच्या सर्व गाड्या, वाहनं पावसामध्येच आहेत. काहीतरी करावं लागेल त्यांच्यासाठी. या शेतामध्ये भाताची लागवड केलेली आहे, इंद्रायणी भात. अक्षरशः तो दिसत सुद्धा नाहीये भाताची लागवड केलेली. इकडं बाजूच्या शेतात दिसतंय थोडं थोडं. बघू शकता, हे काहीच दिसत नाहीये झाडांच्या पलीकडं. सरकारने रेड अलर्ट दिलेला आहे मित्रांनो, तर तरी तुम्ही कुठेही फिरण्यासाठी जाऊ नका अशा वेळेला, अशा परिस्थितीत. त्यामुळेच अशा घटना होतात, कित्येक लोकांचे जीव जातात अशा प्रसंगांमुळे. पाऊस तसा जोर जरा कमी होऊ द्या, मग आपण घराबाहेर निघू शकता फिरण्यासाठी, निसर्गाचा आनंद घेण्यासाठी. परंतु अशा धोधो पावसामध्ये घरातून निघणं मला तरी योग्य वाटत नाही. ठीक आहे, तर मित्रांनो काळजी घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
Seriously? Oh! Oh my God! Mahesh ji, RPM 5000 पे है इस वक्त। Is it okay?
No, not at all.
कम करूँ? 4000?
नहीं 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 नहीं, क्रॉस कर लीजिए कैसे भी, थोड़ा टाइम है।
जय माता दी। जय माता दी। बोलिए जय माता दी। <laughs> Did we made it?